नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर हा व्हिडिओ आहे चंपाषष्ठीच्या आदल्या दिवशीचा. तर आमच्याकडे चंपाषष्ठीच्या आदल्या दिवशी नागदिवे बनवले जातात. आपल्या घराच्या प्रगतीसाठी, सुख समृद्धीसाठी, भरभराटीसाठी आणि घरातल्या पुरुषाच्या दीर्घ आयुष्यासाठी हे नागदिवे बनवले जातात. आणि जे षडरात्र सुरू असतं खंडेरायाचं, तर त्याच्या कुलदेवतेच्या नावानेही हे केलं जातं. तर आमच्याकडे अशा बाजरीच्या पिठामध्ये मीठ टाकून घट्ट गोळा बनवला जातो आणि त्याचे प्रत्येकी पुरुषाच्या नावाने 5-5 दिवे बनवले जातात. तर अशा प्रकारचे दिवे घरामध्ये एक पुरुष असेल तर 5, 2 असतील तर 10, 3 असतील तर 15, अशा प्रत्येक पुरुषाच्या नावाने 5-5 आणि देवाच्या नावाचे 5 असे हे दिवे बनवले जातात. तर अशा प्रकारचे मी हे देवासाठी, देवाच्या आरतीसाठी हे दिवे बनवून घेतले. तर कोणी हे पाण्यामध्ये उकडतात तेल टाकून, कोणी चाळणीमध्ये उकडतात. तर मीही हे दिवे चाळणीवर उकडत असते. कधी पाण्यामध्येही उकडते एखाद्या वर्षी, पण चाळणीमध्ये उकडल्यावर जरा हे असे जास्त त्याला पाण्याचा स्पर्श होत नाही आणि दिवे थोडे कोरडे राहतात आणि आकारही छान राहतो. तर हे पहा, अशा प्रकारचे मी हे चाळणीवर उकडून घेतले सगळे दिवे आणि एक 10 मिनिट अशीच वाफ येऊपर्यंत थोडेसे दिवे तयार होऊपर्यंत ठेवले आणि ते दिवे उकडूपर्यंत इकडे मी खाण्यासाठी असे पंतीच्या आकाराचे, आमच्याकडे याला दिवशे म्हणतात, हे बनवलं. पूर्वीचे लोक तर हे बनवल्यानंतर दुसरा स्वयंपाक पण करत नव्हते. वरण आणि हे दिवशे, वरण दिवशे असे हे खूप म्हणजे त्यांचं हे परिपूर्ण जेवणच असायचं त्या दिवशीचं. पण आत्ता हल्लीच्या नवीन पिढीला असं काही वेगळं आवडत नाही. तर पण मला हे आवडतं. शिळे झाले तरी दुसऱ्या दिवशी मला हे खायला आवडतात. तर असं मी एक चाळणी बनवून घेतले होते. तर तेही थोडंसं खाली चाळणीला तेल लावलं आणि वाफेवर हे उकडून घेतले. डाळी, मुगाची डाळ, तुरीची डाळ खूप छान लागतात. डाळीबरोबर कुस्करून खाल्ले ना हे दिवे. आणि थोडंसं कधीतरी काही वेगळं, आता हिवाळा आला म्हणजे हे असे काही सणवार येतच असतात आणि या ऋतूनुसार असं वेगवेगळं खायचे सण असतात, पण ते आपल्या शरीरासाठी पौष्टिक असतं. तर हे पहा, बाजरी ही हिवाळ्याच्या दिवसात खाल्लेली शरीरासाठी खूप चांगली असती. गरमपणा असतो त्यामध्ये, हीट आपल्या शरीराला मिळत असते. तर अशी देवाच्या ताटामध्ये मी बाजरी पसरून घेतली, त्यावर हे देवाचे दिवे ठेवले आणि नागदिवे ठेवले आणि त्यानंतर मग ह्या तुपात भिजत ठेवल्या होत्या फुलवाती, जेणेकरून ह्या अशा छान तेवेत राहतील. तर हे फुलवाती अगोदरच मी बनवून ठेवल्या होत्या. तर मग मी सगळ्या दिव्यामध्ये ह्या घालून घेतल्या.
आणि ह्या फुलवाती तुपामध्ये भिजत ठेवल्यानंतर फ्रीजरमध्ये ठेवायच्या, खूप छान तयार होतात आणि अगदी अशा मंद अशा तेवेत राहतात. याचा मी तो एक व्हिडिओ बनवीन नक्कीच, कारण अशा फुलवाती आहे ना खूप वेळ पेटतात. तर त्यानंतर मग मी सगळ्या दिव्यांना हळदी कुंकू लावून घेतलं. तर हळदी कुंकू लावल्यानंतर मग हे दिवे मला प्रज्वलित करायचे होते. तर पहिलं तुळशीचं पान ठेवून घेतलं, कारण प्रत्येक प्रसादामध्ये तुळशीचं पान ठेवल्यानंतर तो पवित्र बनतो. तर तुळशीचं पान आणि फुलं ठेवून घेतले आणि त्यानंतर मग सर्व दिवे प्रज्वलित केले. हे दिवे सगळे प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला देवासमोर ठेवायचे असतात. देवासमोर ठेवल्यानंतर याच दिव्यानी देवाला आरती करायची असते. आपल्या घराच्या प्रगतीसाठी, सुख समृद्धीसाठी, आपल्या घरातल्या पुरुषांसाठी दीर्घ आयुष्य मागायचं असतं आणि एक देवाची आरती करायची असते. खंडेरायाचा, कुलदेवताचा आशीर्वाद आपल्या पाठीशी अखंड राहावा असं प्रार्थना करायची असते. तर त्यानंतर मी हे देवासमोर ठेवले आणि असा हा चंपाषष्ठीच्या आदल्या दिवशीचा व्हिडिओ आहे. तिन्ही सांजेला हे केलं आहे आणि हे दिवे दुसऱ्या दिवशी खाल्ले तरीही चालतात, नाहीतर गाईला वगैरे ते त्याचा प्रसाद दिला तरीही चालतो. तर अशा प्रकारे चंपाषष्ठीच्या आदल्या दिवशीचा व्हिडिओ आहे. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि ही प्रथा तुमच्याकडे आहे का तेही सांगा. आणि चंपाषष्ठीच्या दिवशी आमच्याकडे वांग्याचा आणि वांग्याच्या भरिताचा आणि बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो. तर कोणी चंपा कुल म्हणजे खंडेरायाच्या नावाने घट बसवतात, कोणी चंपाषष्ठीच्या टाकाची अशीच पूजा करतात. ज्याच्या त्याच्या प्रथेनुसार, रीतिरिवाजानुसार आणि प्रत्येक वर्षी केलेल्या नियमानुसार प्रत्येकजण करत असतं. तर मग दुसऱ्या दिवशी मिस्टरांना ड्युटीला जायचं होतं चंपाषष्ठीच्या दिवशी. तर मी सकाळी सगळं आवरल्यानंतर 9च्या दरम्यान खूप गडबडीत 8:30 8:45 वाजले होते. तर हे वांगे बाजरीच्या भाकरीचे रोट बनवले आहे आणि भाजून भरिताचा भरीत बनवलं आहे, वांग्याचं भरीत. आणि ते भंडारा आणि खोबरं हे तयार केलं आणि त्यांच्याकडे सकाळी सकाळी दिलं. हे आमच्या इथे खंडेरायाचं मंदिर आहे, तर ते मंदिरामध्ये जाणार होते, तर त्यांच्याकडे 5 रोट कुत्र्यासाठी आणि 5 ह्या मंदिरात ठेवण्यासाठी दिले. तर अशा प्रकारे चंपाषष्ठी साजरी केली आणि तिन्ही सांजेला इथे मी देवासाठी हा नैवेद्य बनवला. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.